श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 1 लाख मागाल 1 कोटी मिळतील. गुरुवारी फक्त हा एक नियम घरामध्ये पाळायचा आहे. गाडी असेल, बंगला असेल, नोकर असेल, चाकर असेल, न मागता सर्व काही मिळेल. हा उपाय लक्ष्मी नारायणांचा आहे. हा उपाय जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुमच्या घरामध्ये करताय तर बघा, तुमच्या घरामध्ये वैभव असेल, संपत्ती असेल, संपदा असेल, सर्व प्रकारचं भौतिक सुख असेल, तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. हे दादाचे शब्द आहेत. फक्त ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल. कुणालाही उपाय करण्यासाठी जबरदस्ती केली जात नाहीये. तर आता तुमची आर्थिक बाजू कमकुवत झालेली आहे तर निश्चितच तुम्ही काही ना काही उपाययोजना तुमच्या जीवनामध्ये केल्या पाहिजेत. तुम्ही पाहिलं असेल, भगवान शंकरांचं काम वेगळं आहे, भगवान विष्णूंचं काम वेगळं आहे, ब्रह्मदेवांचं काम वेगळं आहे, दत्त महाराजांचं काम वेगळं आहे, आपल्या स्वामी आईचं काम वेगळं आहे. तसंच आपल्या माता लक्ष्मीचंही काम अगदी वेगळं आहे. जर तुम्हाला पैशाची गरज पडली तर तुम्ही बँकेमध्ये जाता, अर्ज देता, लोन काढता, त्यानंतर तुमचं लोन पास होतं आणि त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. तसंच अगदी तुमच्या जीवनामध्ये आर्थिक बाजू तुम्हाला मजबूत करायची तर तुम्हाला धनाच्या देवीचे पाय धरले पाहिजेत, म्हणजे माता लक्ष्मीचे चरण तुम्हाला धरले पाहिजेत. त्याच वेळेस तुमच्या जीवनामध्ये आर्थिक संकट येणार नाहीयेत. तुमच्या जीवनामध्ये पैसा येईल, पैसा इतका येईल की पैसा तुम्हाला कमी पडणार नाहीये. सातो पिढ्या तुमच्या अक्षरशः आयुष्य आरामात राहतील. पण कधी ज्यावेळेस तुम्ही धनाच्या देवीची याचना करचाल, विनंती करचाल किंवा त्यांची सेवा करचाल, तर असा सुंदर असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्या. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा, लाईक करा, जेणेकरून दादाला नवनवीन व्हिडिओ आणण्यासाठी अक्षरशः उत्साह मिळत असतो, प्रोत्साहन मिळत असतं, मोटिवेशन मिळत असतं. आता तुमच्या जीवनामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती बदलून टाकायची तर दर गुरुवारी सायंकाळी म्हणजे लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेस त्यावेळेस आपल्याला माता लक्ष्मीची घरामध्ये पूजा मांडायची. नुसती माता लक्ष्मीची नाहीये, त्यांच्याबरोबर भगवान विष्णूंचीही एकत्र पूजा मांडा, पाटावर मांडा. जशी आपण गुरुवारी दत्त महाराजांचा अभिषेक करून पूजा घरामध्ये मांडतो, अगदी त्याप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा मांडायची. अगदी वैभव लक्ष्मीचं व्रत तुम्ही घरामध्ये करताना तशी पूजा मांडायची. पूजा मांडल्यानंतर घरामध्ये गोड पदार्थ देवी मातेसाठी बनवा. दुधाची खीर बनवली अतिउत्तम आहे. तो भोग माता राणीला तुम्ही दाखवा आणि तिथं बसून तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. तो मंत्र आहे महालक्ष्मीचा, ओम नमो कमलवासिनी स्वाहा, ओम नमो कमलवासिनी स्वाहा. आणि दुसरा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. या दोन मंत्राचा उच्चार 108 वेळा करायचा आहे. हे दोन्ही मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्स मध्ये टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. याच्याबरोबर जे महत्वाचं आहे व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र तिथं बसून तुम्हाला वाचायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटाचा वेळ लागेल. एवढी सेवा तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये करा. आणि याच्याबरोबर जो लक्ष्मीचा चालिसा येतोय तो लक्ष्मीचा चालिसा मोबाईलवर ऐका. बघा, घरामध्ये हळूहळू बदल व्हायला सुरुवात होतील. घरातील रोगराई असेल, अलक्ष्मी असेल, दरिद्र देवी असेल, घर सोडण्यासाठी मजबूर होईल. घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल आणि माता लक्ष्मी ज्या घरामध्ये जाते त्या घराचं अगदी गोकुळ झाल्याशिवाय राहत नाहीये. एवढी छोटीशी सेवा सांगितलेली आहे, जी पूजा मांडलेली आहे ते शुक्रवारी सकाळी तुम्ही काढू शकता, नैवेद्य वगैरे दाखवून. उपाय आवडला असेल अनेक लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.